नमस्कार, मी पूजा. मतदानाला सुरुवात झाली आहे. उमेदवारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. असे सर्व अपडेट पहा Tee Cha Jaagar news चॅनलवर.
नमस्कार, मी शर्वरी. सध्या आपण पाहतोय की सांगली लोकसभा मतदानाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी उमेदवारांनी देखील आपलं मतदान करून दिवसाची सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहतोय फुटेजमध्ये आमदार सुधीर दादा गाडगीळ व त्यांच्या सौंनी देखील मतदानाचा हक्क बजावलेला आहे. प्रशासनानं कशा प्रकारे जय्यत तयारी करत मतदान केंद्र सजवलेली आहेत हेही आपण पाहतोय. त्याचबरोबर दिव्यांगांसाठी दिव्यांग मतदारांसाठी प्रशासनामार्फत कशा पद्धतीनं तयारी केलेली आहे. अपंग व्यक्ती देखील मतदानापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचतायत. एक खूप चांगला प्रयत्न प्रशासनाकडून होतोय की मतदानाला अशा पद्धतीनं लोक लवकरच सकाळी बाहेर पडलेली आहेत. बरीचशी गर्दी झालेली आहे. एक मतदान तुमचं परिवर्तन घडवू शकते, पुढचे पाच वर्ष जिल्ह्याचा विकास होऊ शकतो, म्हणून प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. त्याचबरोबर आपण पाहतोय की तासगाव आणि अरग येथे काही तांत्रिक अडचणीमुळं मतदान व्हायला थोडासा अवधी उशीर झाला, परंतु पुन्हा एकदा ईव्हीएम मशीन बदललं गेलेलं आहे. काही आरोप प्रत्यारोप होताना दिसत होते. ईव्हीएम मशीन बदलण्यात आले तासगाव चिंचणी येथे आणि आता परत पुन्हा एकदा पूर्ववत असं मतदान सुरू आहे. आपण पाहतोय की उमेदवार जे आहेत ते कशा पद्धतीनं मतदानाच्या बाबतीत हक्क बजावलेला आहे ते सांगतायत.
सांगली लोकसभेच्या निवडणुकीसाठी आत्ताच या ठिकाणी माझा मतदानाचा हक्क संविधानाने मला दिलेला आहे, तो मी आता बजावून बाहेर पडलेलो आहे.
Bureau report.
या संविधानाला वाचवण्यासाठी आम्ही सगळे ह्या निवडणुकीत लढतोय. मला विश्वास वाटतो की ह्या भाजपच्या फसव्या सरकारला आपण निश्चितच ह्या निवडणुकीत पाडू. उत्कृष्ट प्रतिसाद, अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी जनतेतून येत आहे. जनता एक सुशिक्षित, लढणारा, झगडणारा युवा उमेदवार म्हणून मला मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने स्वीकारत आहे आणि मला विश्वास आहे की जनतेचे प्रश्न जर निवडणुकीत ह्या मला यश मिळालं, जे मला वाटते मिळेल, मी चांगल्यापैकी दिल्लीत जाऊन मांडू शकतो.
लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला?
उत्कृष्ट प्रतिसाद जनतेतून या ठिकाणी निर्माण होत आहे. गावगावी लोकांनी बोलवून वसंतदादांचा नातू म्हणून एक संधी द्यायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मला विश्वास वाटतो ह्या सर्व लोकांच्या प्रतिसादाने माझा विजय निश्चित आहे.
नाही, जयंत पाटील साहेबांच्या आवाजाचे क्लिप व्हायरल होते, त्याबद्दल काय सांगा?
मी काय क्लिप पाहिलेली नाहीये, पण अशा अ, अफवा येणं हे स्वाभाविक आहे. भाजपची ही अ, कार्यपद्धतीच आहे, खोट्या बातम्या, अफवा, फेक न्यूज हे पसरवणार आणि त्यामुळे आम्हाला हे आधीच कल्पना होती की अशा बातम्या येतील, अशा काही अफवा येतील आणि त्या अफवांना तोंड देण्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. मला कुठलीही त्याबद्दल भीती वाटत नाही.